बघा, एक रक्कम 5 वर्षात चौपट होते तर किती वर्षांनी ती रक्कम 7 पट होईल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? किती वर्षात ती रक्कम 7 पट होईल या प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं, त्यासाठी व्यवहारातील व्याजदर काय हा मुख्य प्रश्न. लेकरांनो, इथं व्याजदर काढण्याचं एक सूत्र 100 कंसामध्ये पट वजा 1 छेदस्थानी. पहिल्या वाक्यामध्ये ही जी मुदत दर्शवली ही मुदत छेदस्थानी. लक्ष द्या, इथं 100 मांडा. गणित म्हणते एक रक्कम 5 वर्षात चौपट होते. पटीच्या ठिकाणी चौ म्हणजे 4 वजा 1. किती वर्षात चौपट होते तर 5 वर्षात. म्हणून पहिल्या प्रकरणातील ही मुदत 5 छेदस्थानी 100 कंसातील वजाबाकी 3 छेदस्थानी 5. हा हे 100 3 यांच्यामध्ये गुणाकार आहे. हा भाग 20 न म्हणजे 20 गुणिला 3 अर्थात 60% हा प्रस्तुत व्यवहारातील व्याजाचा दर आम्हाला प्राप्त होते. आता दुसऱ्या प्रकरणामध्ये विचारली मुदत म्हणजे एक मुदत काढण्याचं सूत्र तेच, मात्र थोडसा सूत्रामध्ये बदल असा की आता छेदस्थानी व्याजदर घेणे जो आम्हाला नुकताच सापडला. आता प्रश्न म्हणते तीच रक्कम किती वर्षात 7 पट होईल? किती वर्षांनी ती रक्कम 7 पट होईल? इथं 100 पटीचा उल्लेख 7 पट म्हणजे पटीच्या ठिकाणी 7 वजा 1 छेदस्थानी आत्ताच सापडलेला व्याजदर 60. जेव्हा मुदत काढायची तेव्हा छेदस्थानी व्याजदर, जेव्हा व्याजदर काढायचा तेव्हा छेदस्थानी मुदत. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. लक्ष द्या लेकरांनो, अभ्यास अनालिटिक करा. अभ्यास करत असताना येणाऱ्या अडचणी एका वहीमध्ये नोंदवा. काळजाच्या कोपऱ्यामध्ये म्हणजेच एखाद्या नामांकित वहीमध्ये नागमोडी वळणाचे जे काही प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्यासाठीचे सूत्र संग्रहित करा एखाद्या वहीत किंवा काळजाच्या एखाद्या कपारात, डोक्यामध्ये. गणिताच्या जंगलामधून जायचं तर सूत्राची बंदूक हातामध्ये नाही, डोक्यामध्ये हवी. मला लय मोठं गणित येते म्हणून नाही लेकरांनो, अनुभव असा की गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला किंबहुना जास्तच महत्व असते. म्हणून काही गोष्टी टिपून घ्यायच्या, पक्क्या आमच्या संस्मरणीय कशा राहतील प्लॅनिंग करायचं. लक्षात घ्या. झोपेतून उठताना, झोपताना, झोपताना उद्या काय करायचं लक्षात घ्या. दिवसभर काय केलं हे प्लॅनिंग करा, लक्षात घ्या. नियोजन विषय बोल निघलाच म्हणून सांगतो. अरिस्टॉटल नावाचा एक शास्त्रज्ञ, त्याला एका तासामध्ये एक झाड तोडायचं काम दिलं त्याच्या हवाली करून, त्याच्या ताब्यात एक कुऱ्हाड दिली. एका तासामध्ये झाड तोडायचं. अरिस्टॉटल कुऱ्हाडीला पाणी देऊ लागला, कुऱ्हाड घासू लागला, कुऱ्हाडीला धार येईल अशा पद्धतीचा खटाटोप करू लागला. 10 मिनिटं गेली, 30 मिनिटं गेली, 40 मिनिटं गेली. गृहस्थ आला, म्हणाला एका तासामध्ये झाड तोडायचं आणि तू कुऱ्हाडाचं सारखी घासतोय, काय कसा गबाळ्या तू, कसा येडा. शहाण्या माणसाला लोक येडे म्हणत असतात. बरोबर. ही शहाणपणाची खून पक्की लक्षात ठेवा, उरी कोरून घ्या. म्हणले बापूसाहेब एका तासात झाड तोडायचं, काही काळजी करू नका. त्यानं परत 10 मिनिटं कुऱ्हाड घासणं सुरू केली. आता त्याच्याकडे फक्त 10 मिनिटं उरले. गृहस्थ आला, अबे तू कुऱ्हाडच घासायला लागला. म्हणे बापूसाहेब एका तासात झाड तोडायचं ना, काळजी करू नका. ही कुऱ्हाड बोथट होती, बोथट, हिला धार आणणं फार गरजेचं होतं. लक्षात घ्या. आता 10 मिनिटं एवढा अवधी उरला, मी हे झाड आता 10च मिनिटात तोडतो. आणि अलगदपणे अगदी सहजरित्या त्यानं 10 मिनिटात झाड तोडून टाकलं. लेकरांनो, प्लॅनिंगला, नियोजनाला जीवनामध्ये फार महत्व असते. म्हणजे मी मोठा नियोजक आहो असं नाही म्हणायचं मला, पण planning is more important when we want to achieve anybody victory of the success in life, in educational life. Laxman काय मोठे इंग्रजी बी नाही बोलतायत, पण शिका सगळं, लक्षात घ्या. गुरुजी हा वर्गातील पहिला मुख्य सेनानायक विद्यार्थी असला पाहिजे, तेव्हा हे वर्ग घडल, मला असं वाटते काळजातून बरं का. नाही तर गुरुजी फीस फीस आहे की नाही.
गुरुजी खेळा लागले काहीतरी, नाही का? ते गुरुजी हा वर्गाचा विद्यार्थी नसून वर्गनायक असतो, पहिला विद्यार्थी असतो जो इतर विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतो. म्हणूनच गुरुजीला, गुरुजी जरी असला तरी एक सुविचार लागू पडतो, माणूस हा जन्म विद्यार्थी असतो. लक्षात घ्या. जेव्हा व्याजदर काढायचा तेव्हा मुदत, जेव्हा मुदत काढायची तेव्हा व्याजदर छेदस्थानी घ्या. ओके, हे सगळं पाठ होते. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला उतुंग आभाळ भरून महत्व असते, लक्षात घ्या. इथं 100 कंसामध्ये वजाबाकी 6 सर छेदस्थानी 60. लेकरांनो लक्ष द्या, 100 सोबत 6 गुणीला छेदस्थानी 60 आहे, म्हणजे 6 10 60 आणि 10 10 100, उरलं काय हो सर? 10 वर्ष ही मुदत आम्हाला प्राप्त झाली, लक्षात घ्या. एक रक्कम 5 वर्षात चौपट होते, किती वर्षांनी ती रक्कम 7 पट होईल सर? 10 वर्षे. हे या प्रश्नाचं उत्तर. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व असते, ही गोष्ट पक्की लिहून घ्या. प्रश्नाचं उत्तर 10 वर्ष. ओके. दाम दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.